नमस्कार मी सविता पाटील तर आज बनवणार आहे मी साबुदाणा बटाटा केस पापड नमस्कार मी सविता पाटील सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर आज बनवणार आहे मी मस्त पोळी पळीपापड आणि पापड पळीपापड बटाटा किस घालून करणार आहे आज तर मी साबुदाणा घेतलेला आहे तीन किलो आणि बटाटे घेतलेले आहेत तीन किलो तर चला मग आता करूया सुरुवात तर बघा इकडे आहेत माझ्या जठानी बाई बाई सगळे मिळून आम्ही साबुदाणा बटाटा केस पळीपापडे बनवणार आहोत आज तर बघा मी साबुदाना सर सा रात्रभर भिजत ठेवलेला होता छान असा भिजलेला आहे मस्त साबुदाणा आणि साबुदाणा घेतलेला होता मी तीन किलो आणि बटाटे पण घेतलेले आहेत तीन किलो दोघी बराबरमध्येच घेणार आहे मी आणि याचा केस तयार करून आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे तर बघा इकडे केस तयार केलेला आहे तीन किलो बटाटे घेतलेले होते आणि अशा पद्धतीने ते केस तयार करत आहेत बघा छान केस तयार झालेला आहे मस्त बघू शकता मी जाड पण नाही आणि बारीक पण नाही आणि इकडे बघा मी चुलीवर पातेले ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि इकडे बघा साईडला मागे कुरड्याचा चेक घेरलेला आहे कारण कुरड्या पण करणार आहोत आम्ही आज तर बघा किती छान चेक तयार झालेला जा आहे मस्त पांढरा शुभ्र चिक आहे बघू शकता तुम्ही एकच नंबर चेक झालेला आहे तयार पुरडी झाल्यानंतर हो। पान आता आम्ही साबुदाना पळी करणार आहोत तर छान चीक तयार झालेला आहे आणि इकडे पाणी पण छान गरम झालेलं आहे आता पूर्ण केस तयार झाल्यावर मस्त केस ॲड करायचा आहे साबुदाण्यामध्ये तर मग इकडे पातेल्यामध्ये मी साबुदाणा टाकून घेतलेला आहे आणि आता असे या माझ्या मावशी आहेत तर त्या असं ढवळत राहा ढवळत आहेत कारण साबुदाणा टाकल्यानंतर त्याला असं ढवळत राहायचं आहे कारण खाली तर चिपकेल म्हणून करपू शकतो त्यामुळे त्याला असं ढवळतच राहायचं आहे आणि जोपर्यंत साबुदाणा पन्नास टक्के शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हा केस त्याच्यात ॲड करायचा नाही आहे तर बघा याच्यामध्ये आता नमक एक कप नमक टाकलेला आहे मी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला अंदाजे तर बघा छान असं घट्ट प्रमाण होत आहे थोडं थोडं आणि जाळ लावायचं आहे जास्त जाळ लावायचं नाही तर बघा इकडे असं छान घट्ट झालेलं आहे आणि आता आपण याच्यात किस ॲड करून घेऊ आणि बाकीचं सावधान पातेला काढून घेतला बघा इकडे साईडला कारण पातेलं छोटं पडलेलं आहे आणि केस ॲड केल्यामुळे जास्त पळीपापडी जास्त होतील त्याच्यामुळे मी बाकीच्या सावधानं अर्धा काढून घेतलेला आहे त्याच्यामधून आणि तो आता मी वेगळ्या साईडला पातेल्यात करून घेणार आहे आता केस याच्यात टाकलेला आहे तर बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे व्यवस्थित साठ सत्तर टक्के सावधान तयार झाला सा आणि नंतरच मी केस त्याच्यात ॲड केलेला आहे कारण केस लवकरच शिजून जातो त्याच्यामुळे केस उशिरा टाकायचा आहे आणि बघा आता इकडे दुसरी साईडला मी पातीला ठेवलेलं होतं आणि याच्यातसुद्धा किस आपण ॲड केलेला आहे तर दोघी साईडला बघा त्या साईडला पण पातेला ठेवलेलं आहे आणि इकडे पण दोन ठिकाणी मी असे दोन पातेले केले आहेत करण्याच्यामध्ये जास्त दाटून गेलं असतं म्हणून मी बाकीचा काढून घेतला तर इकडचा सा साबधाना बराटा केस पळीपापड तयार झालेला आहे मस्त छान घट्ट मिश्रण झालेलं आहे बघू शकता तुम्ही आता आपण पळीपापड तयार करून घेऊ तर बघा छान असं दोघी साईडला मिश्रण छान तयार झालेलं आहे आणि आता बघा आपण इकडे या पद्धतीनुसार आता फळपापड तयार करून घेऊ मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे मस्त अशा पद्धतीने आता पूर्ण पापड आपल्याला करून घ्यायचे आहेत सगळे मिळून पापड तयार करत आहोत आता आम्ही चान चान ले ले कुटे -कुटे दीस दीस दी तर बघू शकता तुम्ही छान पापड तयार झालेले आहेत मस्त पळी पापड छान बघा तुम्ही याच्यामध्ये बटाटा केससुद्धा छान असा मॅच झालेला आहे एकच नंबर झालेला आहे मस्त बघा कुठे कुठे बटाटा केस दिसतोय तर कुठे दिसत नाही छान असं मिक्स झालेलं आहे एकच नंबर पापड तयार झालेले आहेत तर आता आपण तळून बघू पापड तर बघू शकता तुम्ही छान फुललेला आहे मस्त पळी पापड त्याच्यामध्ये बघा तुम्ही केस पण छान दिसत आहे एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आपले मस्त म्हणजे जास्त काही मोठा व्हिडिओ बनवला आणि शॉर्टकटच बनवलेला आहे तर एकच नंबर सर्वांना मराठा केस पळी पापड तयार झालेला आहे तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा धन्यवाद